सुधीर फडकेंचा ध्यास, लता दीदींनी विकलेल्या बांगड्या आणि असा बनला स्वातंत्र्यवीर सावरकरांवरील हा पहिला सिनेमा. सावरकरांवरील पहिला सिनेमा प्रदर्शित होण्यासाठी लता मंगेशकर, आशा भोसले, भीमसेन जोशींसारख्या महान गायकांनी पुढाकार घेतलेला. कसा होता सिनेमाच्या निर्मितीचा प्रवास, हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्या अगोदर सध्या रणदीप हुड्डा दिग्दर्शित स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमाची खूप चर्चा होत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमातील रणदीप हुड्डाच्या अभिनयाचं कौतुक होत आहे. वीर सावरकरांची भूमिका रणदीप हुड्डा अक्षरशः जगला आहे. प्रत्येक सीनमध्ये त्याने स्वतःला झोकून दिलंय. शरीरयष्टीवर घेतलेली मेहनतही दिसून येते. पण तुम्हाला माहीतच असेल की स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर बनलेली ही पहिली कलाकृती नाही. याआधीही स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर वीर सावरकर नावाचा सिनेमा आला. सावरकरांचं थक्क करणारं आयुष्य पाहता त्यांच्या सिनेमाची निर्मिती करणं हे शिवधनुष्यच पेलण्यासारखं म्हणावं लागेल. असंच शिवधनुष्य संगीतकार सुधीर फडकेंनी 20 वर्षापूर्वी पेललं होतं. परंतु त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. अंतिम लक्ष्य साधण्याचा ध्यास कोणी घेतला तर तो माणूस ते कार्य काही करून पूर्ण करतो. अशीच गोष्ट घडली दिग्गज संगीतकार सुधीर फडके यांच्या बाबतीत. सुधीर यांना मराठी मनोरंजन विश्वात आजही प्रेमाने आणि आदराने बाबूजी म्हटलं जातं. बाबूजींनी सावरकरांवर सिनेमा बनवायचा ध्यास घेतला. 1990 साली सिनेमाच्या मुहूर्त शॉटचं चित्रीकरण करण्यात आलं, परंतु अनेक अडथळे आले आणि 1998पर्यंत सिनेमाची शूटिंग सुरूच होती. सिनेमाची निर्मिती करणाऱ्या बाबूजींकडे असलेली रक्कम संपली होती. अशावेळी महान गायिका लता मंगेशकर यांनी बाबूजींना मदत करण्यासाठी त्यांच्या सोन्याच्या बांगड्या विकून आलेले पैसे सिनेमाच्या निर्मितीसाठी दिले. याशिवाय जागतिक सिनेमांच्या इतिहासात पहिल्यांदाच लोकांकडून मदत मागण्यात आली. तब्बल 10,000 लोकांनी दिलेल्या देणगीच्या रकमेतून पैशाचं मोठं पाठबळ उभं राहिलं. याशिवाय गायिका आशा भोसले आणि पंडित भीमसेन जोशी या अशा प्रतिभासंपन्न गायकांनीही लोकांना मदतीचं आवाहन केलं. अशा प्रकारे वीर सावरकर प्रदर्शित होण्यासाठी निर्माण झालेलं आर्थिक संकट दूर झालं. लोकांकडून देणगी घेऊन निर्मिती झालेला वीर सावरकर हा जगातला पहिला सिनेमा मानला जातो. सर्व अडचणींवर मात करून 2001 साली वीर सावरकर सिनेमा भारतभरात प्रदर्शित झाला. शाळा, कॉलेज आणि विविध सामाजिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना हा सिनेमा दाखवण्यात आला. गेली अनेक वर्षे वीर सावरकर हा सिनेमा सावरकरांवरील महत्त्वाचा सिनेमा म्हणून ओळखला जातो. शैलेंद्र गौड यांनी सावरकरांची भूमिका सिनेमात साकारलेली. 2012 साली नरेंद्र मोदींनी या सिनेमाचा गुजराती अनुवाद रिलीज केला. असा होता सावरकरांवरील पहिल्या सिनेमाचा अडचणींचा प्रवास. धन्यवाद मित्रांनो, अशाच एकदम खास माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.